बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही अ, सोलापूर येथील सरोवर हॉटेल येथे जे व्हीजेएनटी ची राज्याची कमिटी आहे, आमदाराची, पंधरा आमदाराची कमिटी आहे, आश्रमशाळा तपासणीसाठी आज अ, तीन दिवस झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये आमदाराची कमिटी आहे, जे आश्रमशाळा आहे त्यांच्या तपासणीसाठी तिसरा दिवस आहे. काल परवा त्यांची कारवाई अ, बाकीच्या जिल्ह्या म्हणजे बाकीच्या तालुक्यामध्ये झाली. काल मला वाटलं barshi तालुक्यामध्ये येतील, आज आले नाहीत, म्हणून आज मी सोलापूर येथील सरोवर हॉटेल अ, मध्ये साहेबांना निवेदन द्यायला आले, कांदे साहेबांना. आज त्यांना भेटून निवेदन दिलं. खर तर हे निवेदन मी कांदे साहेबांना ज्यावेळी मला समजलं की बाबा व्हीजेएनटी ची एक कमिटी नेमली, जी राज्यातील आमदार आहेत त्यांची कमिटी नेमून ज्या आश्रम शाळेमध्ये अनागोंदी कारभार चालतंय, जे आश्रम व्यवस्थित चालत नाही, ज्या आश्रमामध्ये विद्यार्थ्यावर अन्याय अत्याचार होतो, यासाठी आज यांनी सांगितलं, आम्ही तपासणीला पाठवलं, मन मोठं झालं, मला वाटलं कुठंतरी भगवंत आम्हाला पावला. आज आतापर्यंत त्या लेकरावर ज्या आश्रमशाळेमध्ये अन्याय होतोय ते कुठंतरी दूर होईल म्हणून कमिटी यायची, तेव्हापासून ज्या कमिटीमध्ये आमदार लोक आहेत, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या मोबाईलवर व्हॉट्सअपवरती मी मेसेज करून पूर्ण कथा, लेकरांचे व्हिडिओ, कशा पद्धतीनं त्या मुलांचं जेवण असतं, त्या मुलाला राहायची व्यवस्था कशी आहे, वॉशरूम व्यवस्थित आहे का, अं, ज्या निवासी मुली आहेत त्यांना काय त्रास आहे, हे सगळं सांगितलं. कांदे साहेबांनी ओके म्हटलं, पण मला वाटलं आता तरी कमिटी येईल, परंतु ती कमिटी आमच्या barshi तालुक्यातील वैराग येथील जी आश्रमशाळा आहेत, जामगा आहेत, त्यांचे संस्थापक अध्यक्ष कोरके आहेत. खरं तर ही संस्था वीस ते पंचवीस वर्षापासून आहे, तेव्हापासून त्या विद्यार्थ्यामध्ये कसल्याही पद्धतीने त्या विद्यार्थी नाही नाही कमिटी आली नाही, कमिटी आली नाही म्हणून मी आज इथपर्यंत आले.
आलेच नाही का कमिटी आलीच
मी या विषयाचं निवेदन कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे, संचालक साहेबांना दिलेलं आहे, पोलीस अधीक्षकांना दिलेला आहे, माननीय तहसीलदार साहेबांना दिलेला आहे. जर एवढा गंभीर विषय शाळेमध्ये घडत असेल, प्रशासन शासन या शाळेला संस्थेला पोसण्यासाठी दोन, अ, दोन कोटी रुपये विद्यार्थ्याला पोषण आहार.
कांदे साहेब काय म्हणतात?
कांदे साहेब म्हणले की आम्ही कमिटी म्हणजे आम्ही देऊ, आम्ही येऊ, आम्ही तपासू. माझा प्रश्न कांदे साहेबाला एवढाच होता की जसं काल तुम्ही धडाडीची कार्य-, कारवाई केली, शाळेवर निलंबन मुख्य कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई केली. त्या शाळेमध्ये तुम्हाला विद्यार्थ्यावर जे आहार जेवण व्यवस्थित नव्हतं ते तुम्हाला बघवलं नाही, पत्रे फुटके होते ते तुम्हाला वाईट वाटलं. मग काल जशी आल्याबरोबर तुम्ही एक धडाडीची कार्यवाही केली. मग बाकी या जिल्ह्यामध्ये सत्त्याण्णव आश्रमशाळा आहेत, मग सत्त्याण्णव आश्रम शाळेमध्ये जाऊन तुम्ही पाहणी केली का? जी पाहणी केली फक्त एक दोन शाळा तुम्ही तपासल्या, त्यांच्यावर कारवाईचा पडदा लगेच केला. मग ज्या शाळेची मी स्वतः तक्रारदार आहे, स्वतः पालक तक्रारदार आहेत, मग तक्रारदाराचं ऐकून त्यांनी माझं ऐकून या तक्रारदाराचं ऐकून तीन दिवसापासून मी तक्रार दिली, त्यांनी त्या शाळेवर व्हिजिट करायला पाहिजे होतं. त्यांचं म्हणणं की मी तीन महिन्यांनी येणार. अहो ज्या शाळेमध्ये वीस ते पंचवीस तीस वर्ष झालं शाळेमध्ये सुधारणा झाली नाही, त्या लेकराला पोटभर जेवण मिळत नाही, चांगला आहार मिळत नाही, झोपायला जागा मिळत नाही, ना पाणी व्यवस्थित दिलं जात नाही, पाण्यामध्ये आळ्या किड्या असतं, ती पाणी असतं.
काय म्हणले कांदे साहेब, येतो म्हणले का?
हा, कांदे साहेब म्हणाले की जे सोलापूरचे संचालक साहेब आहेत त्यांना जे निवेदन दिलेलं आहे त्यांना बोलून सांगितलं की यांची यांनाही करा म्हणून, या आम्ही निवेदन दिले. सहाय्यक संचालक सोलापूर यांना पण निवेदन दिलं आणि कांदे साहेब म्हटले की संचालक साहेबाला तुम्ही भेटून त्या शाळेवरती व्हिजिट करा. माझी कळवळीची विनंती आहे, ही कमिटी जी पंधरा आमदाराची कमिटी व्हीजेएनटीची सोला पूर्ण महाराष्ट्रासाठी राज्यासाठी ही केलेली आहे, त्या कमिटीनी या विद्या कर्मचाऱ्याचा न विचार करता जे तिथं व्हीजेएनटीचे विद्यार्थी शिकतात, जे आई बाप आशेने त्या लेकराला त्या शाळेमध्ये शिकवायला पाठवतात, तर त्या लेकराला न्याय देण्यासाठी या कमिटीनं न्याय द्यावा ही अपेक्षा म्हणून आज मी इथंपर्यंत निवेदन द्यायला आलेलं आहे. पण जर ह्या तीन महिन्यामध्ये यांनी जी मला वाटतं पळवाटा काढायला ज्यांना चान्स आलाय, ह्या तीन महिन्यामध्ये काही सुधारणार नाहीत मलाही माहित आहे, परंतु मला असं वाटतं ह्या तीन महिन्याचा चान्स देऊन ह्या संस्थापकाला म्हणजे पळवाट,
नाही, तुम्हाला त्यांनी म्हणले की आवाज जोरात, आवाज जोरात बोलू नका म्हणले आताचे काम.
अहो मग आवाज जोरात का नाही मला सांगा, आमचा आत्मा तळतळतोय सर. त्या शाळेमध्ये आम्ही स्वतः जाऊन बघितलंय, ती लेकरं कशी खातात राहतात झोपतात आम्ही बघितलंय, त्या पालकाचा आवाज त्यांच्या डोळ्यातले अश्रू आम्ही स्वतः बघितलेत. तुम्हाला जरी आमचा आवाज वाटला असेल ना तर आवाज आमच्या अंतकरणातला आहे. त्यांनी हा जोराने बोलले, मला पण मोठा आवाज येतोय साहेब, तुमचा मोठा आवाज येऊ द्या, पण मला वाटतं की मी जसं धडधडून त्या विद्यार्थ्यासाठी तळतळून मोठा आवाज काढला, आज त्यांनी जो आवाज मोठा काढला, मला आशा आहे त्या आवाजाच्या अनुषंगाने मोठ्या आवाजानं कडकडीनं कारवाई या संस्थापकावर केली पाहिजे.
त्यांनी पण तुम्हाला जोराने बोलले.
आणि जे कर्मचारी आहेत तिथं जी आता सगळे सोयऱ्याचं म्हटले प्रत्येक संस्थेमध्ये तर त्यांनी सांगितलं, पण त्या संस्थेमध्ये सुद्धा सगळे नातेवाईक, आई, बहीण, मावशी, काका सगळं सगळं निवेदन दिलं होतं मी. मग शाळेमध्ये जे शिक्षक आहेत, जे शिक्षक शिक्षक आहेत, शिकवायलाच त्या विद्यार्थ्याला नसतील तर विद्यार्थ्याचं भवितव्य काय, हा मोठा प्रश्न आहे. कांदे साहेबांनी कांदे साहेबाला विनंती आहे, जसा त्यांनी माझ्याहून मोठा उपर आवाज काढून बोलला, ती आवाज सगळ्या महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये गजबजला पाहिजे. या संस्थापकावर, या आश्रम शाळेत चालवणाऱ्या नराधमावर कारवाई केली पाहिजे, ही अपेक्षा आहे.